हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार आणि आता मी सकाळचं काम सगळं आवरलेलं आहे. इकडे बघा वातावरण कसं झालेलं आहे. सकाळपासून काही ऊन नाही आहे, मस्त सा म्हणजे आभाळ भरलेलं आहे. मी माझं सकाळचं काम सगळं आवरलं आहे, धुणं झालं आणि भांडी सगळं आवरलेलं आहे. आता वाजले अकरा वाजलेलं आहे. अकरा वाजता कसलं ऊन होतं, म्हणजे आज नाही आहे, कसलं ऊन असतंय. आणि आज सकाळपासून वातावरण बघा आभाळ भरलेल्यासारखं असंच आहे. बघा मस्त वातावरण आहे. आणि काल राहिलेलं पाणी सोडायचं होतं खालचं आणि ते सोडायला त्यांनी आशिष बाबा गेलेलं आहेत सगळे तिकडं, खाली गेलेले आहेत सगळे त्यांनी पाणी सोडायला तिकडं. आणि चला नाश्ता झालेला आहे, नाश्ता करून बाकीचं काम सगळं आवरलं, धुणं भांडी, आणि आता स्वयंपाक करायला लागलो आहे. आज ना भेंडी करणार आहे, भेंडीची भाजी. काल काढलं होतं ते काल केलेलं नाही कारण स्वयंपाक शिल्लक होतं म्हणून केलं नव्हतं, आणि आज करणार आहे. इकडं बघा शेळे आहे, शेळी तिकडं बांधलेलं आहे आणि शेळे शेड सगळं स्वच्छ केलेलं आहे. जरा तिकडं बाहेर बांधलेलं आहे बघा, आहे तिथं. तोवर माझा वर तोवर त्यांना बाहेर बांधलेलं आहे. अजून थोड्या वेळानंतर आत बांधतो. इकडे भेंडीची भाजी करायचं आहे, नाही भाजी नाही, मी भेंडी तळणार आहे. आणि इकडे बघा जिरं, मोहरी आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि टोमॅटो, हिरव्या मिरच्या घेतलेला आहे. असं मी कट करून घेतलेलं आहे भेंडी. आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये पहिलं भेंडी भाजून घेऊया, जास्त नाही, थोडं चिकटपणा जाईपर्यंत तेवढं भाजून घ्यायचं. आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे परत, त्यामध्ये जिरं, मोहरी टाकलेलं आहे आणि मिरच्या टाकलेल्या आहे. मिरच्या जरा तेलामध्ये तळून घ्यायचा आणि लसूण आणि टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि थोडंसं एक चमचा हळद टाकलेला आहे. आणि हे भाजी मस्त होतं आहे आणि तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि इकडे मी भाजून घेतलेला भेंडी टाकलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ. पाणी घालायचं नाही, वाफेवरच घ्या तळून घ्यायचं आहे, कारण भेंडी पहिलं तेलामध्ये तळून घेतलेलं होतं. भेंडी कसं कवळं म्हणजे कवलं कवळं आहे म्हणून त्यासाठी मी पाणी नाही वापरत तिथं. चला मस्त तळलेली भेंडी तयार झालेलं आहे. भाकरीबरोबर मस्त लागते. मी पाणी घातलेलं नाही. चला आता आलेलं आहेत सगळे, सकाळी रानात गेले होते आणि आता आल्यावर आणि काम चाललेलं आहे बघा.
झाडं लावणार आहे. नारळाची झाडं लावायचं आहे म्हणून त्यासाठी हे खड्डा काढलेला आहे एवढं. आशिषचं काम चाललेलं आहे सकाळपासून. आशिष आणि बाबा आणि ह्यांचं सकाळी आठला सातलाच गेले होते. मग आता वाजले दहा वाजलेलं आहे. इकडे एवढं काढलेलं आहे. आणि हे बघा नारळाचं झाड. काल त्यांनी आमच्या शेवट नंबरच्या ताईच्या गावाला गेले होते, ते नंबरचे नणंद आणि त्यांच्या गावाला गेले होते. मग येताना त्यांचं त्यांच्या घरात नारळाचे झाडं होते, मग ते दिलेलं आहे. खाली मग काय काय टाकायला लागल्यात. आणि हे शेण आहे, जरा वाळलेलं आहे, ते पण टाकलेलं आहे. आणि हे शेळीचं खत आहे, ते पण खाली टाकलेलं आहे. आणि थोडंसं माती टाकलेलं आहे वरचं. आणि कडुलिंबाचा पाला आणि थोडंसं माती टाकलेलं आहे. आणि मीठ पण टाकलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे यामध्ये मी व्हिडिओ क म्हणजे व्हिडिओ शूट केलेलं होतं, मग ते चुकून ते राहिलेलं आहे. मग एक किलोचं खडा मीठ होतं, ते मीठ पण इकडं पॅकेट आहे बघा. ते अर्धा किलो एक किलोचं पॅकेट आहे, अर्धा किलोभर टाकलेलं आहे मीठ पण. आता इकडं झाडं लावून झालेलं आहे, अशीच पाणी घालायला लागले. आणि आता वाजले चार वाजलेलं आहे. आणि चहा पिऊन आम्ही चाललेलो आहे जळण आणायला. मी आणि ह्यांनी चाललेलं आहे बघा. त्यांनी पण कुऱ्हाडा घेतलेला आहे, मी एक घेतलेला आहे, दोरी सगळं घेतलेलं आहे. आम्ही चाललो आहे आता. आता इकडे आलेलो आहे बघा. इथं जळण सकाळी बघितलं होतं आम्ही. आणि त्या जळणात बघा काय आहे, एक पक्षी होतं आणि एक पक्षीचं तिथं बसलेलं होतं. आम्हाला बघून ते उडून गेलं. एक पिल्लू पण आहे अजून आणि एक अंडी आहे त्याचं. आणि ते आम्हाला बघून गेलं ते उडून. आणि परत आम्ही तिकडे गेलो नाही, तिकडनं इकडे पुढं आलो. ते पिल्लू पक्षी तिथंच बसलेलं होतं, आम्हाला बघून ते काही पुढं आलं नाही. आणि तर त्याला सोडून तिथं आहे तिथं सोडून आम्ही पुढं आलो आणि परत. आणि इथं बघा आम्ही जळण करायला लागलो. आता घरला जाईपर्यंत सहा होते. गेल्यावर स्वयंपाक ते आवरायचं. आणि आम्ही इकडं आलो आणि परत आशिष आणि बाबा त्याने आणि खा खालच्या रानात गेलेलं आहेत. ते गवत उठलेलं आहे जास्त, ते काढायचं पाहिजे काढायला पाहिजे म्हणून सकाळपासून बाबा काढत होते आणि आशिष आणि ह्यांनी पाणी सोडत होतं. आणि आता सकाळ संध्याकाळी गेलेले आहेत आशिष आणि बाबा. आम्ही जळण बघा एवढं केलेलं आहे. त्यांनी पणच त्यांनी पण डोक्यावरच घेतलेलं आहे बघा. ते काटं तेन होतं खांद्यावर नको, मीच म्हटलं डोक्यावरच हे असू दे म्हणून. हे बघा मी पण घेतलेलं आहे, घेऊन आता घरला चाललेलं आहे. वज्जा आहे.
हिने बघा, हिने पण माझ्यासारखंच घेतलेलं आहे. ओझं नको म्हटलं तर तिने काय ऐकलं नाही, मी थोडं घेतो. आम्ही इकडं घरला आलेलो होतं तोवर आशिष आलेलं होतं घरला. आणि त्याला बघा सकाळपासून खोरं धरून हाताला काय झाले, फोड आलेलं होतं, ते फुटलेलं आहे. मग हाताला बांधायला मला फडकं पाहिजे म्हणून आलेलं होतं. इथं बघा हे काम करायला लागलं ते ते गवत आहे, ते असं ह्याच्यानं काढायचं काढायला पाहिजे म्हणून बाबांनी दोन दिवस झाला काढायला लागलेत. आशिष पण आता बघा असं काढायला लागलं आहे. असं काम चाललेलं आहे त्याचं पण.
चाललंय त्यांचं काम. मी जळण घेऊन आलो तवर ह्यांचं काम चाललेलं होतं. मी पण खाली बघायला आलो. सगळं असं काढलेलं आहे बघा. हे बघा, हे गवत काढलेलं आहे. अशी
रानात आले तेव्हा मुलगा सुट्टी पडले रानात आले तेव्हा मुलगा.
आ हां, सुट्टी आता पेपर झालेला आहे दहावीचं आणि आलं इकडं रानात शेतात काम करायला. चाललंय काम. सकाळी पाणी सोडलं आशिष आणि त्यांचं पप्पा बाबा. आणि आता संध्याकाळी हे काम करायला लागलंय. त्यांना पण शेतीचं काम सगळं माहिती व्हायला पाहिजे म्हणूनच आम्ही म्हटलं सुट्टीला इकडंच येतात पोरं दरवर्षी. चला आता संध्याकाळचा स्वयंपाक सगळं काही आवरायचं आहे. त्याला कसं शेतीतलं का काम कसं करायचं ते माहिती नाही पोरासनी. आणि बाबा सगळं त्यांना शिकवा लागल्यात असं करायचं आणि पाणी कसं सोडायचं ते पण सगळं शिकवा लागल्यात. त्यांना पण माहितीच पाहिजे. शाळा पण पाहिजे इकडं आणि शेती पण करायला पाहिजे. चला मग आता आम्ही लाकडं घेऊन आलो. आता संध्याकाळचं भांडी कपडे काढायचं सगळं काम आहे. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.